दोन दिवस झाला मीडियामध्ये सुरेश धस आणि dhananjay Munde यांच्या भेटीवर जोरदार चर्चा अशी सुरू आहे. मात्र गेली दोन महिने झाले हिरो बनलेला सुरेश धस एका रात्रीच्या एका छोट्याशा भेटीमुळे जवळपास जमिनीवर आपटले आणि माध्यमांना तर असे विषय भरपूरच लागत असतात. मात्र याचं स्पष्टीकरण देता देता सुरेश धस जे काय म्हणाले ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ते सुरुवातीला तर त्यांनी डिनाय करण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये जे लोक गुंतलेले आहेत, कारण सुरेश धस असं म्हणतायत की बीडमधील एका बड्या नेत्यानं माझा ठरवून माइंड गेम खेळून माझा गेम केला. आता प्रश्न निर्माण होतो की बीडमध्ये बडे नेते आहेत तरी किती आणि ते आहेत तरी कोण? बीड जिल्ह्याचं नाव घेतल्याबरोबर आत्ता आत्ता कुठं सुरेश धस हे एक बड्या नेत्यांच्या यादीमध्ये गेले आहेत. मात्र त्यांच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर dhananjay Munde आणि पंकजा मुंडे हे जर सोडले तर बीडमध्ये बडा नेता असा कुठलाही नाही. मात्र त्यांचं नाव सांगायची सुरेश धस यांची कुठलीही तयारी नाही आणि दोन दिवस थांबा, मी सगळंच उघडं पाडतो की बीडमधील तो बडा नेता कोणता आहे. मात्र तो बडा नेता कोणता आहे याचा अंदाज जवळपास आम्हाला तर आलेला आहे, अर्थात तो तुम्हाला सुद्धा आलेला असेल. मात्र ध सुरेश धस यांचा गेम फक्त बीडमधील एका बड्या नेत्यानंच केलाय का? काय कारण होतं की चंद्रशेखर बावनकुळे मीडियामध्ये येऊन इतकं धडाधड असं वक्तव्य देत आहेत? एकीकडे सुरेश धस असं म्हणतायत की मी असं फार म्हणजे मी असं भेटलो नाही आणि कुठे अर्धा तास मी आधीच गेलो आणि धनंजय मुंडेला नंतर बावनकुळे यांनी बोलावलं, असं सुरेश धस बोलत नाहीत. तोवरच चंद्रशेखर बावनकुळे हे मीडियामध्ये येतात आणि ते असं सांगतात की चार तास ही बैठक सुरू होती. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे एकीकडे सुरेश धस नाकारण्याचा प्रयत्न करतायत, याच्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न करतायत, तर तितक्याच ऍक्टिव्हली भाजपचे स्वतः प्रदेशाध्यक्ष सुरेश धस यांना कटघऱ्यामध्ये त्यांना अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आणि सांगतात की चार तास ही बैठक सुरू होती. याचा अर्थ सुरेश धस यांना वारंवार सांगून सुद्धा सुरेश धस काय जमिनीवर यायला तयार नाहीत किंवा शांत बसायला तयार नाहीत, त्यामुळे त्यांचा गेम केला पाहिजे. हा प्लॅन हा फक्त काय बीडमधील एका नेत्याचा असू शकतो का? तर अजिबात नाही. कारण ज्या ऍक्टिव्हली चंद्रशेखर बावनकुळे वक्तव्य करत होते त्या अर्थी भाजपच्या अगदी वरिष्ठ नेतृत्वाचा सुद्धा यामध्ये रोल आहे. मात्र मुद्दा असा आहे की सुरेश धस असं म्हणतात की पंचवीस तीस दिवसापूर्वी एक अर्धा तास बैठक झाली होती, मला जेवायला बोलवलं आणि dhananjay Munde त्या ठिकाणी येणार याची आपल्याला कल्पना सुद्धा नव्हती. नंतर बावनकुळे यांनी dhananjay Munde यांना बोलावलं आणि आम्हाला दोघांना बसवलं आणि सांगितलं की बाबा तुमचा मिटतंय का तर बघा. बाकीचे आरोप तर मी असं म्हणालो, सुरेश धस म्हणतायत की मी म्हणालो की संतोष देशमुखच्या मॅटरमध्ये मी माघार घेणार नाही.
मुद्दा असा येतो की ते जे असं म्हणतात की बीडमधील एका बड्या नेत्याचा यामध्ये रोल आहे, तर यामध्ये ते सरळ सरळ ज्या व्यक्तीकडं त्या बोट दाखवतात त्या व्यक्तीचं नाव आहे पंकजाताई मुंडे. बघा, दोन तीन घटनाचा तुम्ही अनुक्रम जर बघितला ना तर तुमच्या लक्षामध्ये येईल की काही दिवसापूर्वी पंकजाताई मुंडे असं म्हणाल्या होत्या की मला आष्टीकडे जरा जास्तच लक्ष द्यावं लागेल, माझं आष्टीवर प्रेम आहे, आष्टीच्या जनतेवर प्रेम आहे आणि त्यामुळं इथून पुढं जरा आष्टीवर जास्तच लक्ष द्यावं लागेल. त्याला काउंटर करताना सुरेश धस म्हणाले होते की तुम्ही तुमच्या परळीचं बघा, तुमचं परळीमध्ये काय शिल्लक राहिले, सगळं काय तर dhananjay Munde यांनी हायजॅक करून टाकलंय, त्यामुळं आष्टीकडे बघायला मी समर्थ आहे, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. मुद्दा एवढाच नाहीये मित्रांनो. तर पंकजाताई मुंडे यांचं पालकमंत्री पद गेलं त्याला कारणीभूत आहे सुरेश धस याचा राग हा पंकजाताई मुंडे यांच्या मनामध्ये असणं स्वाभाविक आहे. पण काही नेते बोलून त्या ठिकाणी सगळं काही करतात, तर काही नेते न बोलता सुद्धा एखाद्याचा गेम करू शकतात आणि हेच पंकजाताई मुंडे यांनी दाखवून दिले. आपण म्हणजे पंकजाताई मुंडे यांना साईडलाईन करून आपण मुख्यमंत्र्यांच्या किती जवळचे आहोत हे दाखवण्याचा सुरेश धस यांनी मध्यंतरी प्रयत्न केला आणि पंकजाताई मुंडे यांना बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीस यांचा स्वतःच्या मतदारसंघामध्ये दौरा त्या ठिकाणी मॅनेज केला, मोठ्या प्रमाणाचा निधी पदरात पाडून घेतला. हा फक्त मेसेज होता पंकजाताई मुंडे यांना की तुम्ही मंत्री झाला तरी देखील माझं काय अडणार नाही, माझा थेट मुख्यमंत्र्यांशी वट आहे. मात्र चाणाक्ष असणाऱ्या पंकजाताई मुंडे यांनी कसलीही बाईट दिली नाही, कसल्याही मीडियामध्ये आल्या नाहीत. मात्र त्यांनी इतक्या शिताफीनं, इतक्या चलाखीनं असा गेम केला की अगदी मनोज जरांगेपासून तर सगळ्या मराठा समाजामध्ये जे सुरेश धस इतके हिरो झाले होते, एका क्षणात म्हणजे एका रात्रीच्या थोड्याशा भेटीमुळे, एका घटनेमुळे सुरेश धस हिरो ते डायरेक्ट झिरो झाले. सुरेश धस पंकजाताई मुंडे यांचं नाव घेत जरी नसल्या तरी माइंड गेम काय खेळायचा असतो, चलाखीनं एखाद्याला गप्प कसं करायचं असतं, गार कसं करायचं असतं, हे अर्थातच या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांनी बरोबर सुरेश धस यांचा कार्यक्रम करून टाकला. आता कितीही धडपड केली तरी ज्याला आपण म्हणतात ना, हौस से गई सो बूंद से नहीं आती अथवा बूंद से गई वो हौस से नहीं आती, जे काय असेल ते, तरी देखील जरांगे पाटील यांनी तर धडाधड धडाधड शिव्या घालायला सुरुवात केली. मात्र जी एक वलय सुरेश धस यांनी मराठा समाजामध्ये मिळवलं होतं ते एका झपक्यात पंकजाताई मुंडे यांच्या चलाख खेळीमुळे उद्ध्वस्त झाले. सुरेश धस नाव जरी घेत नसले तरी तुम्हाला काय वाटतं, आमच्यासारखं तुम्हालाही वाटतं का की बीडमधील तो बडा नेता म्हणजेच पंकजाताई मुंडे? तेच जर नाव तुमच्या मनात असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.